आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. दोन हजार चोवीसमध्ये पीडित मुलीस पळवून नेलेल्या आरोपीचा व पीडितेचा शोध लावण्यात अखेर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाले यश. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासावर असलेल्या गुन्ह्यांपैकी पोस्टे घनसावंगी येथे दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी घनसावंगी येथून एका अल्पवयीन मुलीस नवीन बसस्थानकाच्या पाठीमागे घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी मुलाने फूस लावून पळवून नेले. याबाबतच्या तक्रारीवरून भा न्याय संस्था कलम एकशे सदतीस कन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु बराच कालावधी होऊन गेला तरी पीडित मुलगी व आरोपी मिळून न आल्याने पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने गुन्ह्याचा पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष जालना यांनी तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदार नेमून आरोपी व पीडिता यांची माहिती काढली असता गुन्ह्यातील नमूद निष्पन्न आरोपी नामे प्रल्हाद बंडू उर्फ शंकर लोखंडे, रा नवीन बस स्थानकाचे पाठीमागे घनसावंगी, हा पीडित अल्पवयीन मुलीसह पैठण फाटा, ता अंबड, जिल्हा जालना येथील विटभट्टीवर काम करून तेथे राहत असल्याबाबतची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांना पैठण फाटा, ता अंबड, जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन गुन्ह्यातील पीडित व आरोपीस पुढील तपासाकामी घनसावंगी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव ह्या स्थानिक गुन्हे शाखा, महिला अंमलदार संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी सदर गुन्ह्याचा तपास केला. महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.